Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप जास्त छान असाल. आणि अ, अ, दिवाळी जी आहे ती खूप जास्त जवळ आलेली आहे, कारण आज आहे नाईन ऑक्टोंबर आणि ट्वेंटी फोरला जी आहे ती दिवाळी आहे. आणि अ, मला मध्ये व्लॉग टाकायला जमलं नाही, कारण इतकं जास्त बिझी शेड्यूल चालू आहे सध्या ऑफिसमध्ये. वर्कलोड खूप जास्त वाढला आहे because of Diwali. अ, दिवाळीचं जे आहे ते आमच्या इथे काम खूप जास्त वाढतं. सो आम्हाला हॉलिडेज पण नाही आहेत, बट मी आज थोडंसं लवकर येण्याचा ट्राय केलेला आहे, कारण आपल्याला जायचं आहे शॉपिंगला आणि त्यानंतर डायरेक्ट आपण दिवाळीच्या वेळेसच, मी मध्ये मध्ये व्लॉग्स टाकत राहीन, पण त्या अ, आम्हाला डायरेक्ट दिवाळीच्या वेळेस आता सुट्टी असणार आहे. आणि अ, तर त्यामुळे तेव्हाच रिलॅक्स, तोपर्यंत वर्क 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 वर्क. तर अ, चला जाऊयात आपण शॉपिंगसाठी. आम्ही थोडंसं जाणार आहे नेरूल मार्केटमध्ये आणि त्यानंतर आपण मॉलमध्ये जाणार आहे. जीन्स बघूयात तिथे आणि अ, नेरूललाही काय भेटतं ते बघूयात. तर अ, आधी जाण्याआधी येवलेचा चहा प्यायला आपल्याला नक्की जायचं आहे. हे आपला आहे येवले चहा आणि आता हा मी पिते. आपण नेरूलला आलेलो आहे आणि आज खूप गर्दी आहे, कारण आज संडे आहे ना, तर त्यामुळे सगळे जरा शॉपिंगला आलेले आहेत असं वाटतंय मला. मी तुम्हाला दाखवते, चला.
जीन्स में सब स्केच हो जाएगा फिर
हम्म?
ऐसा है।
असं घ्यायची का?
हॅलो, हा बोला.
तर मला सांग पहिले कोणते घेऊ.
बघ ना तू.
बहुत अच्छा है, फिटिंग बराबर आएगा इसका।
हा, चांगलं वाटतंय खरंच. कलेक्शनमधनं अजयने एक शर्ट, जीन्स आणि एक खूप छान शर्ट घेतला.
हे पण राज कलेक्शन.
आणि अ, आता आम्ही मॉलमध्ये चाललो आहे आणि त्याआधी राज कलेक्शन दुसरं जे आहे तिथे आलेलो आहे. तिथे बघूया काय भेटतं. इथे नेरूलला खूप गर्दी आहे आणि इथे आहे ते कुर्तीचं शॉप, बट मला ना ते एवढं खास नाही वाटत आहे. सो आम्ही दुसरीकडे चाललो.
थांब ना, ते या दुकानात बघू दे ना मला. आम्ही मॉललाच चाललेलो आहे कारण इथे कुर्ती पण एकदम बकवास वाटला, चांगला नाही वाटला, नवीन नाही वाटला. तर मॉलमधनं आणखी अजयची Shopping बाकी आहे, ती करायला आम्ही मॉलमध्येच चाललो आहे आता. चला तर मग. तर आता आपण मॉलमध्ये आलेलो आहे आणि आता मॉलमधनं पॅन्थलूनमध्ये जायचं आहे आपल्याला Shopping करायला. चला आता आम्ही चाललेलो आहे पॅन्थलूनमध्ये. मध्ये मी इथे आलेली, इथे खूप छान छान डेनिम्स आहेत. मी आता इथे खूप सारे जीन्स आणले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते, तर त्या सगळ्या मी ट्राय करून बघते आता कुठली व्यवस्थितच आहेत. ह्या जीन्स मी आता ट्राय करून बघते. ही जीन्स मी ट्राय केली, कम्फर्टेबल आहे आणि क्लासी पण लुक देते. सेकंड जीन्स I think मला ही जास्त बेटर वाटते, जास्त फिटिंगमध्ये मस्त आली आहे. थर्डवाली ट्राय करूया. ऑगस्टमध्ये आहे आणि जर जास्त धोती टाईप वाटते. ॲक्च्युली थर्टीमध्ये भेटली मला, ट्वेंटी एट भेटली असती तर मे बी ही फिटिंगला व्यवस्थित आली असती, पण जास्तच लुजूमुजू वाटते. डिफरंट कलर वाटला मला, याची साईज पण व्यवस्थित आली, फिटिंग पण परफेक्ट वाटते. नेक्स्ट ट्राय करूया. अजयसाठी इथे बघायला आलो आहे, आमची झालेली आहे आणि आता अजय ह्या दोन ट्राय करणार आहे. ना खूप जास्त Shopping केली आहे मी, तीन जीन्स आणि अजयने ऑलरेडी एक दोन तर घेतलेल्या, आता मॉलमधनं तीन घेतो आहे. तर दाबून Shopping चाललेली आहे आमची. कॉन्टॅक्ट नंबर सांगा. पर्चेसिंग केली आम्ही. चल चल चल. आता पॅन्थलूनमध्ये आम्ही खूप सारी Shopping केली आहे. मी तीन जीन्स घेतल्या आणि अजयने पण दोन जीन्स घेतल्या आणि राज कलेक्शनमधनं पण त्याने जीन्स आणि एक एथनिक वेअर शर्ट घेतलं. बट मला असं वाटतं की आम्ही मॉलमध्येच घेतलं असतं ते जास्त बेटर राहिलं असतं. सो इथे आहे आमच्या या Shopping बॅग, तुझी बॅग. तर खूप जास्त मज्जा आली आणि आता काहीतरी खाऊया, खूप जास्त लागली आहे भूक. आता आम्ही Shopping वगैरे करून घरी चाललो आहे आणि आम्ही मस्त तो ऑल टाइम फेवरेटवाला डोसा खाल्ला, ओनियन उत्तप्पा सॉरी, आणि आता चाललो आहे घरी.
आता आम्ही आलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झाली मी. तर अ, आजचा व्लॉग I hope तुम्हाला आवडला असेल. आणि अ, नंतर मग Shopping झाल्यानंतर आम्ही अ, डोसा खायला गेलेलो, जो सीवूडच्या समोर अ, मला जो खूप आवडतो तिथे. आणि घाईघाईमध्ये ना जास्त व्लॉग करायला भेटलाच नाही, कारण वेळही खूप अ, झालेला. आत्ता दहा सव्वा दहा वाजलेत. आणि अ, जो Shopping जी पण काही केलेली आहे ती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अ, बघायला भेटेल, कारण मोस्टली मॉलमधनं आम्ही जे आहे त्या सगळ्या जीन्सच घेतल्या आहेत, आणखी काहीच नाही घेतली. मग बाकी टॉप वगैरे नाही आहे, बट जे पण घेतलं आहे मी ते एकदम सॅटिस्फाईड आहे मी. आणि मी तुम्हाला दाखवणार, शेअर करणार की कुठल्या ब्रँडचं आणि काय आहे ते. सो हाय वेस्टेड जीन्स मला ह- हव्याच होत्या बऱ्याच दिवसापासून, माझा आधीच्या खूप खराब झालेला आहे, सो त्या मला चांगला भेटला. आणि मला किती डिस्काउंट भेटला, काय भेटलं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर अ, जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.